हाय मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. बारा वाजता, बारा वाजलेत. मी काढतो व्हिडिओ बारा वाजता. मी गेलतो पेरायला, त्यामुळे उशीर झाला आहे. हातपाय पितपाय धुलेत मस्तपैकी. आता आबा गेलेत गुरं घेऊन. अण्णाचं चाललंय शर्टाचं नियोजन. तो दिसलं का? छगभाव पास छगभावचं काय नियोजन चाललंय काय माहिती, बाकीचं काय माहीत नाही. आजचं नियोजन काय नाही मित्रांनो, विशेष म्हणजे आज सगळं ढगाळ वातावरण झालंय, सगळं झाकून गेले. आज ऊन नाही काय नाही, पद्धतशीर वातावरण झालंय मस्तपैकी. अण्णाने हल्ली करटाला दामन फिवण मस्तपैकी नुसतं बघितलं तो. घरचं नियोजन दुसरं काय आज नाही काय विशेष. चला मस्तपैकी चाललंय. कोण नाही, सगळे जेवलेत पिवलेत. अण्णा तर अण्णाचं काय चाललंय काय माहिती. अण्णा गोरं घेऊन कवाशिक जायची?
तीनला.
अण्णा गोरं घेऊन जायचे तीन वाजता, आधी मध्ये नाही. होय अण्णा, डायरेक्ट तीनला.
अकरा वाजता.
बारा वाजता आलेत पार. अकराच काय घेऊन बसले. बारा वाजता आलेत बारा. अण्णा म्हणतात किती वाजता आलेत, पण म्हणलं बारा वाजता आलेत.
पाय पडला. रात्रीला गेली होती आई.
अण्णा म्हणतोय राशनला गेले नव्हते. चकबाप असतंय गुरं पाणी. हो दिसला का? कसं आहे नियोजन? भाऊंचं नियोजन हो असं वाटतंय. कालवाड मोठं आ करतंय, आ. आज वातावरण झालंय ढगाळ ढगाळ ढगाळ. हो का, तुम्हाला दिसतंय का नाही दिसणार? हो दिसतंय की. हो दिसलं, ढगाळ झालंय. मला काय कटाळा आलाय, पण काढा म्हणलं तरी चला. तेरी मुस्कान झूठी तेरी याद. तो का चाललंय त्यांचं काहीतरी नियोजन. ओके मध्ये अनुचं काय चाललंय काय माहिती. त्याला अनुकडे एक चक्कर टाकतो मस्तपैकी. हो, चला चलो चलो, चाललोय मी त्याकडे आता. उडद चांगले ताशे लागलेत मित्रांनो, पावसाची गरज आहे. पाऊस पडला की ओकेच नियोजन होतंय नुसतं. आमचं अनुचं त्यांचं काय चाललंय काय.
अनुची गुरं करते ते रोत दिसलं का? मस्त मस्त पैकी आणखी करती मजा मज्जा. मला गाय मारती
गेलता कुठं?
नाही. बरडे याळमध्ये ह्याच्या वस्ती गेलतो ग. अं, काय ती मार्कड वस्तीवर मार्कड.
भारत बसती.
ए आदू का झोपलाय?
एकटाच गेलता का दोघ जण?
दोघ जण आलं त्याला लय अर्जंट पाहिजे होतं म्हणलं मग चला. हो आद्या का झोपलाय पालता? आद्या काय झालंय सांगा इकडे बघ.
हम्म. दुखतंय.
होय इकडे बघ. नाटक करते दुखतंय माहित
नाही.
नाटक करते. आमच्या आणखी बघ वहिनी कुठं गायब झाले? मला वाटलं गेले तिकडे बागेत पाह्याच्या.
काका लय हसू नको मला जला आलाय.
थांबते थांबते थांबते. एक दिवस गेले एक कोण
कुठं दला आलाय दाव?
दाखव.
हम्म दाव दला आलाय कुठं? बघा आमच्या अंगी किती दिसती चिकनी बांड. हो का, हे आद्या का जर धावतोय बघा.
दिसना. दाखव की.
थांब थांब थांब, बरोबर दिसते. दाव
दाखव, मला दिसना.
असं लांब धर, हो का दिसते आता सगळं दिसतंय का?
हाय हाय
हाय हाय हाय, लय मोठा आहे लाव.
याला इथं नंबर का लावलाय र?
हो नंबर नाही ते मिनटं धावते रे अंकू. किती मिनिट आला का आण बा सगळं. ओय आज हाता बस नको मोडन माझा हात.
का?
उडी सगळं उघडायला तामठावचा.
थांब बघ, थांब बघ, किती मिनिटं
<laughs>
नाही ते
झाले.
अरे तामटावचं लगेच उगावतं रे, गाळाच्या वावराला ताप करते उगवाय जरा.
जाग्यावर.
मग जर काढतोय.
हॅलो.
हा पाच सहा मिनिटं झाले घरनं आलो इकडं.
थांब रे, थांब रे, मला दे ना एकदा.
थांब थांब, तुम्हाला देतो. व्हिडिओ काढायचं झालं की व्हिडिओ
नाही, मला दे.
अरे व्हिडिओ चालू आहे अरे.
काढायचं झालं. थांब थांब, देतो की तुम्हाला दोघाला बी देतो मित्रा.
व्हिडिओ चालू आहे.
हो आज जरा पाऊस यायचे चिन्ह वाटायला लागलेत बरं का. येतोय का नाही काय नाही.
आणि येईल का नाही?
आणखी येईन का वाटते त्याला.
काय पावसाची गॅरंटीच वाटत नाही. मग कडनी पडतंय पण कडनी जातंय.
राशीनला तर दोन दिवस झाले, दोन तीन दिवस झाले पाऊस होतोय.
हो म्हणून आसपासच्या गावाला तात्यानं आम्ही करमाळ्याला गेलतो पेट्रोल पंपात, तिथं पाणी साचलं होतं किती वेळ.
पाऊस झालता म्हणे. अरे इकडं इकडं जांभूळदऱ्यात पाऊस होतोय आपल्या, आणि आपल्यालाच नाही एवढ्या कोपऱ्यात.
पाऊस होतोय.
वाटापासून अलीकडे नाही पाऊस, जा नाही नाही इकडे पळसवाड्यात नाही.
हा.
काका, तुझं हेला झालं का ना मला दे.
हम्म भले भले.
मला हेला कळत आहे.
कांदा बघून येतो काय प्रकार झालाय आतमध्ये. खस गेलाय खाली का हायवर?
कोणता कांदा आहे?
होय अनुभव.
थांब थांब काका. थांब की.
नको इथंच थांब, मी इथनंच येणार आहे लगेच माघारी.
येऊन दिला.
आद्या सांगाळ्या कशाला येतो?
काकी कोण देतंय?
आहेत आहेत राहून दे, नको बघू राहून.
मला बघत आहे.
काय बघायचे तुला?
ए काका, थांब ना, मला बघत.
मी बघतोय कांदा आहेत का सुरक्षित मित्रांनो.
ऐ हाय.
हम्म. चला टाकला असं आहेत, नाहीत खाली गेलं.
चल.
मला वाटलं नासलं काय नाही, नाहीत नासलं अजून तर नाही दिसत नासले. आणि मग होय चांगला आहे आदो आमचा, चांगला आहे चांगला आहे.
काका, लय दुखतंय ते जल.
बोल कुणाचं
माझा
काय दुखतंय तुझं?
जल.
जल दुखतंय तू?
अं, मला लागलं का नाही तरी दुखतंय.
हा
चल ही बघू आपण. काय काका, उडीद पेरलंय ना? काय पेरलंय काका हे?
ओलीत
उलीत. आम्ही बी अक्काच उलीत आहे आणि पाठीमाग मका आहे.
होय.
हम्म. काका, आपण जाणार होतो ना तिकडं शिकायला, पवायला.
हम्म कुठं? हम्म
चल की मग आता.
सकाळ सकाळ असतं रे त्याला. आता काय जातो पाहायला
सकाळी पण सकाळ येत नाही लोक
सकाळ काळ सकाळ जाऊ आज सकाळ, आज सकाळ सकाळ जाऊ, उद्या सकाळ.
आपण कसं ऊन मग आणखीन मग आणखीन जातात दुपार दुपारला चल
कुठं जातात पवायला? कुठं जातात पवायला?
खाली.
होय
मग जायचं बरं आपण बी.
खाली.
हम्म, हम्म.
आपण बी खाली जाऊ.
हम्म, हम्म.
आणखी नकोच नाही आला, आणखी लय भीती.
होय.
हम्म.
बर.
चल आपण तिकडून येऊ. हं, चल कुत्र्याला दाखवतो तुला.
चला. अशा प्रकारे तुम्हाला दावलंय. मी आलोय उशिरा, पण दावायचा प्रयत्न झालेला आहे. सगळं दावलेलं आहे तुम्हाला, काही सुद्धा वाटलेलं नाही. इथं बसले ते गँगा, आदू, अंको आणि अनुभव आणि घरची घरी काम चाललंय. आबा गेलं गुरं घेऊन. अण्णा तिथं आहे, तर अण्णा तीन वाजता सोडणार आहेत गुरं.
ते आता कधी
आणि बाकीचं काय नाही, मजात आहे. आज मग भरणाचं उकाडते.
आज लाईट नाही, काय नाही.
हम्म.
आता पाच वाजता जायला.
आज भरपूर उकडत आहे.
आता
आणि आता मी करतो व्हिडिओ एंड.
आणि बाय बाय. आता लांब चाले, बाय बाय.
बाय बाय म्हणतोय आज. चला, बाय बाय, रामकृष्ण हरी.